एच पी सी नावाची जी बोगस कम हे आहे High power committee, तीच बोगस आहे.
High power committee. हं.
निवृत्त न्यायाधीश त्याचे प्रमुख आहेत. त्यांनी आजपर्यंत त्यांनी एकदा कुठं स्वतःच्या पोरांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं खरा निर्णय दिलाय तो. हां, तर सगळे आमच्याकडे तज्ज्ञांचे रिपोर्ट, हत्तीची तब्येत अतिशय सुदृढ आहे असे होते, आठ नऊ रिपोर्ट होते.
ओके. अच्छा.
सगळं असताना सुद्धा हाय पॉवर कमिटीनं ऐकून सुद्धा घेतलेलं नाही.
अच्छा.
एकदा परस्पर एकतर्फी निर्णय दिला, म्हणजे मठाची बाजूसुद्धा ऐकून न घेता दिला.
हं.
पुन्हा हायकोर्टात प्रकरण गेलं, हायकोर्टानं सांगितलं बाजू तरी त्यांची ऐका, पण पुन्हा बाजू ऐकून घेत असताना न एक कमिटी नेम उपकमिटी नेमली. त्या उपकमिटीनं सुद्धा त्यांच्या दुर्दैवानं हत्ती चांगलाच आहे असा रिपोर्ट दिला, पण त्या उपकमिटीच्या रिपोर्टकडेही बाजू डोळझाक केली आणि एकतर्फी निर्णय दिला की हत्ती वंतरामध्ये नेऊन पोच करा.
ओके. ओके.
आणि मग पुन्हा मठ हायकोर्टामध्ये गेला. दुर्दैवानं हायकोर्टानं हायकोर्ट हे काय तज्ज्ञ नसल्यामुळं हाय पॉवर कमिटीच्या निकालावर अवलंब विसंबून राहिलं आणि तो कायम निर्णय कायम केला.
हं. हं.
सुप्रीम कोर्टाने तोच निर्णय कायम केला.
कायम ठेवला. ओके.
म्हणजे एक प्रकारे बनाव करून तो हत्ती गेलेला होता.
पण असं कोल्हापूरमध्येच का होतं अशी andolan? काय कोल्हापूरांच्या जीन्समध्ये, रक्तामध्ये काय आहे नक्की?
कोल्हापूरकर सहजासहजी अन्याय सहन करत नाहीत, ते रक्तातच आहे.
बरं.
खरं तर त्याचा आदर्श साऱ्या महाराष्ट्राने घेतला पाहिजे. कोल्हापूरमध्ये टोल कायमचा हद्दपार केला. महाराष्ट्रातला पहिला टोल कोल्हापुरात बसला आणि पहिला हद्दपार होणारा टोल सुद्धा कोल्हापुरातच.
कोल्हापुरात.
ऊसाचं andolan कोल्हापुरातच होतं आणि साऱ्या महाराष्ट्राला त्याचा आता फायदा होतोय.
हं.
असे एकापेक्षा अनेक गोष्टी कोल्हापूरच्या सांगता. शक्तिपीठ महामार्गाला सुद्धा सर्वाधिक विरोध कोल्हापूर झाला.
हो.
कोल्हापूरपुरता शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागला.
घ्यावा लागेल.
म्हणजे हे कोल्हापुरात होते. हे याचे जीन्स कदाचित शाहू महाराजांच्या पळा काळापासूनच तयार झालेले आहेत.
अच्छा.
साऱ्या महाराष्ट्राला आदर्शवत विचार देणारे शाहू महाराज सुद्धा कोल्हापूरचेच, त्यामुळे ते जीन्स आमच्यापर्यंत आले असतील, मला माहीत नाही.
ओके. <chuckles> शक्तिपीठ महामार्गाचं आणि राजेश क्षीरसागर यांच्या तुमच्या वादाचं पुढे काय झालं?
काय नाही, ते गप्प बसले. मी अजूनही ते जे पाचशे कोटी रुपयाची पाचशे एकर पाचशे एकराची जी मालमत्ता ते आहेत, मी त्यांना सांगितलं बिंदू चौकात येतो, कारण बिंदू चौक हे आमचा कोल्हापूरचा ऐतिहासिक चौक आहे.
बरं. तुमची मालमत्ता आहे म्हणे पाचशे कोटी रुपयांची. हां. हां.
त्या ठिकाणी बिंदू कुलकर्णी शहीद झालेले होते आणि त्यामुळं त्याला तो आमच्या दृष्टीने एक ऐतिहासिक चौक आहे.
हं. होय.
आणि म्हणून मी म्हटलं की तिथं या सातबारे घेऊन मी बक्षीसपत्र घेऊन गेलो होतो, फक्त गट नंबर तेवढे रिकामा कॉलम रिकामा ठेवलेला होता आणि ते ते सगळ्यांच्या समोर सही केली की ही जी हे जेवढे गट नंबर घेऊन येतील त्या गट नंबर बक्षीसपत्र त्यांना मी पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी करून घेऊन गेलो तुम्ही.
बरं. हां. हं. चांगली ऑफर होती, का नाही आले मग ते?
हा, आता का आले नाही ते त्या त्याच्यावर त्यांनीच प्रकाश टाकला पाहिजे, परंतु ते आले नाही ती वस्तुस्थिती आहे.
ओके. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.